नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती टप्पा 2 अंतर्गत पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्याची सुविधा उपलब्ध आहे, परंतु पसंतीक्रम जनरेट करत असताना किंवा लॉग इन करत असताना बऱ्याच अडचणी येत आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम म्हणजे पण OTP येत नाही. त्यानंतर बऱ्याच जणांची योग्यता किंवा पात्रता असून सुद्धा तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार पसंतीक्रम जनरेट होत नाहीत, कमी जास्त पसंतीक्रम जनरेट होतात. तर यासाठी नेमका काय उपाय आहे या संदर्भामध्ये बुलेटिनच्या माध्यमातून प्रोसेस सांगितलेली आहे. तर ही नेमकी कशी प्रोसेस आपण करायची ज्याच्यामुळे तुम्हाला OTP येईल, तसेच तुमचे पसंतीक्रम योग्य जनरेट होतील, याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून लाईव्ह पाहणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर या ठिकाणी व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही टेट 3 ची तयारी करत असाल तर जर तुम्हाला फास्टॅग बॅच जॉईन करायची असेल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, तर या ठिकाणी तुम्हाला फक्त 1000 रुपयामध्ये बॅच जॉईन करता येईल. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन घ्यायचं आहे आणि तिथून तुम्हाला ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच जॉईन करता येईल. IBPS pattern अनुसार ही बॅच असेल. तसेच तुम्हाला टेस्ट 3 जॉईन करायची असेल टेटसाठीची, तर तुम्हाला ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन किंवा वेबसाईट तुम्ही यूज करा. तुम्हाला लॅपटॉपवरती आणि कम्प्युटरवरती ही प्रॅक्टिस करता येते. तसेच मोबाईलवरती तुम्हाला ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला टेटची टेस्ट सिरीज सोडवता येईल. आता या ठिकाणी आपण प्रत्यक्षात या ठिकाणी जे बुलेटिन आहे तर ते या ठिकाणी आलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. आता यामध्ये जी काय प्रोसेस सांगितलेली आहे तर ते डायरेक्टली आपण बघू की जर तुम्हाला OTPच नाही येत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही कोणतंही ब्राउझर यूज करत असाल आणि जर OTP येत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला उजव्या साईडला 3 डॉट दिसतात, त्यावरती आपण क्लिक करायचं. आता कोणतंही ब्राउझर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला न्यू इनकॉग्निटो विंडो किंवा प्रायव्हेट विंडो म्हणून ऑप्शन असतो. तर तुम्हाला न्यू इनकॉग्निटो विंडो तर हा ऑप्शन तुम्हाला काय करायचा ओपन करायचा आणि या ठिकाणी तुमची आपली जी काय वेबसाईट आहे पवित्र पोर्टलची म्हणजे mahateacherrecruitment.org, तर ही वेबसाईट आपण ओपन करायची आणि या ठिकाणी तुम्ही लॉग इन करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे तुम्हाला OTP या ठिकाणी मिळून जाईल. आणि जरी या ठिकाणी समजा इनकॉग्निटो विंडो करून सुद्धा जर तुम्हाला OTP नाही आला तर या ठिकाणी तुम्ही 3 डॉट वरती यायचं, हिस्ट्री या ठिकाणी हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, हिस्ट्रीवरती क्लिक करून तुम्हाला हिस्ट्री या ठिकाणी डिलीट करायची, म्हणजे या ठिकाणी OTPचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. परंतु जर तुम्ही इनकॉग्निटो विंडो हा ऑप्शन यूज केला की तुम्हाला या ठिकाणी बऱ्यापैकी कोणतीही अडचण येणार नाही, तुम्हाला OTP येऊन जाईल. किंवा बऱ्याच वेळेस काय होतं की तुम्ही जे क्रोम ब्राउझर आहे ते यूज करता, मग क्रोम ब्राउझरमधून जर समजा आलंच नाही, हा सगळे ऑप्शन यूज करून सुद्धा जर आलाच नाही तर तुम्ही फायरफॉक्स हे जे काय ब्राउझर आहे ते यूज करा, किंवा ज्या ठिकाणी चांगलं पण नेटवर्क असेल तर त्या ठिकाणी थोडंसं ट्राय करा, OTPचा प्रॉब्लेम पण या ठिकाणी सॉल्व्ह होईल. कारण या ठिकाणी OTP म्हणजे ज्या ठिकाणी चांगलं नेटवर्क असतं तर त्या ठिकाणी OTPचा प्रॉब्लेम पण जास्त प्रमाणामध्ये येत नाही, परंतु ज्या ठिकाणी नेटवर्क वगैरे कमी असेल त्यावेळेस या ठिकाणी जो OTPचा प्रॉब्लेम आहे तो बऱ्यापैकी येत असतो.
आता या ठिकाणी ज्या उमेदवारांना आपले पसंतीक्रम कमी आलेले असतील त्यांनी काय करायचं आहे, तर बघा या ठिकाणी तर सगळ्यात महत्त्वाचं यापूर्वी असं सांगितलेलं होतं की तुम्हाला पसंतीक्रम जनरेट आणि डिलीट करायचे असतील तर त्यासाठी फक्त 3 ज्या काही चान्सेस आहेत ते दिलेले होते, परंतु आता या ठिकाणी तुम्हाला यावरती कोणतेही मर्यादा असणार नाही. म्हणजे तुम्ही किती वेळा तुमचे पसंतीक्रम डिलीट करू शकता आणि ते तुम्हाला रिजनरेट करता येतील. आता तुम्हाला असं वाटत असेल की या ठिकाणी आपल्याला जे पसंतीक्रम आले ते कमी आलेले आहेत, तर यासाठी तुम्ही या आधी काय करा, या ठिकाणी बघा फेज 2 मध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यू जाहिराती आहे, त्या जाहिराती एकदा बघा. त्यामध्ये जर तुमच्या जाहिराती म्हणजे जागा असते तुमच्या विषयाच्या 1 ते 5च्या 6 ते 8च्या आणि तरी सुद्धा तुम्हाला पसंतीक्रम जनरेट होत नसतील तर मग काय करायचं, तुम्ही पसंतीक्रम जे तुम्हाला आलेले आहेत ते डिलीट करा आधी, डिलीट करून परत एकदा जनरेट करा आणि जनरेट करून त्या ठिकाणी तुम्हाला पसंतीक्रम बरोबर आलेले आहेत का याची खात्री करा आणि नंतर तुम्ही पसंतीक्रम असाइन करून ते लॉक करा. जर आज येत नसेल तर वारंवार तुम्ही पसंतीक्रम डिलीट करू शकता आणि रिजनरेट करू शकता, तुम्हाला यावरती कोणतीही अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वाचा म्हणजे जो काही आपण म्हणूया की तीनच वेळेस जी काही संधी होती त्याच्यामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होते की मी 2 वेळेस केलेत तरी सुद्धा पसंतीक्रम तुम्हाला रिजनरेट होत नव्हते किंवा बरोबर येत नव्हते. तर हा प्रॉब्लेम, हा इश्यू आता या ठिकाणी सोडवलेला आहे. तुम्ही किती वेळा पसंतीक्रम तुम्हाला डिलीट करता येतील आणि रिजनरेट करता येतील आणि OTP तुम्हाला कशा प्रकारे आणायचा किंवा कशा प्रकारे येईल याबद्दलची प्रोसेस आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला टेटची बॅच जॉईन करायची असेल तर विजय भव 2.0 1000 रुपये बॅच तुम्हाला जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन आणि वेबसाईट तुम्हाला अवेलेबल आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करा. तर भेटू आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.